आषाढी वारी निमित्ताने पर्यावरण संवर्धनासाठी सांगलीतून पंढरपूर निघाली सायकल रॅली. आषाढी वारी निमित्त SANGLI ते पंढरपूर एक सायकल प्रवास रॅली काढण्यात आली. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत ही सायकल रॅली निघाली असून पंढरपूरपर्यंत प्रवासादरम्यान रस्त्याच्या दुतर्फा बीजारोपण करण्यात येणार आहे. निसर्गरंग फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी आषाढी निमित्ताने या सायकल रॅलीचं आयोजन करण्यात येत असून यंदाचं हे 9वं वर्ष आहे. या रॅलीमध्ये पर्यावरणप्रेमी आणि सायकलपटू मोठ्या संख्येनं सहभागी झालेले असून जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या हस्ते या रॅलीचं उद्घाटन पार पडलं आहे. निसर्गराया भेटूया, चला विठ्ठल पेरूया असा संदेश देत या रॅलीचा प्रवास सुरू झाला आहे.
हा बोला.
निसर्गराया भेटूया, चला विठ्ठल पेरूया ही संकल्पना घेऊन निसर्गरंग फाउंडेशन सातत्याने गेली 9 वर्ष सांस्कृतिक नगरी SANGLI ते विठ्ठल नगरी पंढरपूरपर्यंत एक सायकल प्रवास करतोय आणि या सायकल प्रवासामध्ये SANGLI आणि या परिसरातील नावाजलेले दिग्गज, ज्यांनी कलेला वाहून घेतले, पर्यावरणाच्या संदर्भामध्ये ज्यांचं प्रचंड मोठं काम आहे, असे अनेक असंख्य निसर्ग सोबती या वारीमध्ये आमच्या या अनोख्या प्रवासामध्ये सहभागी होत असतात. खरं तर स्वतःला शोधण्याचा आणि विठ्ठल मातीमध्ये पेरण्याचा हा एक उपक्रम आम्ही गेली 9 वर्ष सातत्यानं करतोय आणि विठ्ठल मनामध्ये सुद्धा पेरणं आवश्यक आहे या भावनेतूनच गेली 5 वर्ष निसर्गरंग साहित्य संमेलन सुद्धा आयोजित केलं जातं आणि याच्यामध्ये अनेक महाराष्ट्रातील मान्यवर साहित्य, कला, क्रीडा, सांस्कृतिक, पत्रकारिता क्षेत्रातील अनेक माणसं यामध्ये सहभागी होतात. एक वेगळ्या पद्धतीची चळवळ जी आत्ता खरं तर शाश्वत विकास ज्याला आपण म्हणू ती निसर्गाची, पर्यावरणाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. यापुढे हे प्रयत्न सुरू राहतील सातत्यानं आणि यंदाच्या 9व्या वर्षी सांगलीतून आज आम्ही क्रांतिसिंह नानांना अभिवादन करून या ठिकाणी सन्माननीय प्राध्यापक उंटवाले सर आणि मनसेचे नेते SANGLI जिल्ह्याचे अध्यक्ष तानाजीराव सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपण इथून पंढरीच्या दिशेला निघतोय. धन्यवाद.
ओके. एक सायकल प्रवास आमचे ज्येष्ठ पत्रकार देवकळे, कुलदीप देवकळे यांनी गेले 9 वर्ष हा उपक्रम <clears throat> राबवत आहेत. अतिशय चांगला उपक्रम आहे. फक्त सायकल प्रवास <clears throat> हा ध्येय नसून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यातून ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या ठिकाणी ते झाडं लावतात, म्हणजे निसर्गाला जपण्याचं काम करतात. आज आपला महाराष्ट्र राज्य आज पंढरीची वारी आहे आणि भक्तिमय हे वातावरण आहे, अशामध्ये निसर्गाला साथ घालणे हा एक वेगळा उपक्रम आहे मला असं वाटतंय. आणि जे साधू संत आहेत यांची कुठेतरी ही शिकवण आहे निसर्गाला जपणे. आजच्या युगामध्ये निसर्गावर फार मोठी हानी होते आणि पोल्युशन अनेक प्रकारे निसर्गाची हानी होते. यातून कुठंतरी हे सावरण्यासाठी हा चांगला उपक्रम आहे समाजाला देण्याचा आणि हा कुलदीप देवकोळेंनी चालू केलेला आहे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उद्घाटन केले. त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेबांतर्फे व आमचे नेते अविनाश जाधव या ठिकाणी येणार होते, पण परवाच्या 5 तारखेच्या मेळाव्यामुळे अचानक पुण्यातून पाठीमागं जावं लागलं. त्यांच्याही आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत. आज या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला एक नवीन माहिती मिळाली की आपल्या SANGLI शहरातून जवळजवळ 100भर सायकल स्वार आहेत. ही कुठलाही बडेजाव न करता ही लोकं सायकलिंगचा म्हणजे सायकल प्रवास करतात, दररोज 30-35 किलोमीटरचा प्रवास करतात आणि यांचेही बरेच काही उपक्रम चांगले आहेत. येणाऱ्या काळात या लोकांना सर्वांना एकत्र घेऊन कुलदीप देवकळे आम्ही सर्वजण एकत्र घेऊन यापुढे सायकलिंगसाठी आणि पर्यावरणासाठी एक मोठा उपक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.